होळीच्या दिवशी सकाळी उठल्यावर हे काम करा. मित्रांनो, तेरा March गुरुवारच्या दिवशी म्हणजे उद्या होळी आहे. होळीचा सण हा पवित्र, पावन आणि खूप मोठा सण मानला जातो. मित्रांनो, होळी म्हणजे पौर्णिमा. पौर्णिमेच्या दिवशी होळी असते हे सगळ्यांना माहीत आहे. पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा सुद्धा केली जाते आणि होळी असो किंवा पौर्णिमा, हा दिवस विष्णुदेवाचा दिवस मानला जातो. मित्रांनो, होळीच्या दिवशी आपण बरेचसे उपाय करतो. होळीच्या अग्नीमध्ये विविध वस्तू आपण अर्पण करत असतो. आपले विघ्न दूर व्हावे, आपल्या अडचणी दूर व्हाव्यात अशी कामना करत असतो. त्याप्रमाणे तुम्ही होळीच्या दिवशी सकाळी उठल्यावर अंघोळ करून हे काम करा. हे काम केल्याने तुमच्या घरात लक्ष्मी आगमन होईल, लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करेल. हे काम केल्याने आपलं घर शुद्ध होतं, आपलं घर पवित्र होतं आणि यामुळे घरात सकारात्मकता नांदत असते. चांगल्या शक्ती घरात नांदत असतात, दैवीय शक्ती घरात येत असतात आणि लक्ष्मीचा वास घरात होतो. लक्ष्मीचा वास झाला त्या घरात धन असू द्या, सुख असू द्या, समृद्धी असू द्या, शांतता असू द्या, आरोग्य असू द्या, सगळं काही त्या घरात येतं. हे काम घरातल्या महिलेने करायचं आहे. सकाळी उठल्यावर अंघोळ करून सगळ्यात आधी उंबरठा पूजन. पण हे साधं सरळ उंबरठा पूजन नाही, यासाठी काही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं एक चम्मच गोमूत्र घ्यायचं आहे, एक चम्मच गुलाब पाणी, गुलाब जल घ्यायचं आहे आणि चिमूटभर त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. गोमूत्र, गुलाबजल आणि हळद या तीन वस्तू घ्यायच्या आहेत आणि त्याला व्यवस्थित एकत्रित मिश्रण त्याचं करायचं आहे आणि त्या मिश्रणाने तुमच्या उंबरठ्यावर लेप लावायचा आहे. आधी तर तुम्ही तुमचा उंबरठा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. धुवून घेतल्यानंतर त्याला चांगल्या स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. नंतर हा लेप लावायचा. लेप लावल्यानंतर तो लेप लगेच सुकतो, वाळतो आणि त्याच्यावर तुम्ही कुंकुवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या उंबरठ्याचे पूजन करायचं आहे. ते तसं राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा उंबरठा धुवायचं आणि उंबरठ्याचे पूजन करायचे. पण दर पौर्णिमेला हे तुम्ही नक्की करा. आठवणीने नियम बनवून घ्या की दर पौर्णिमेला तुमच्या घरात गोमूत्र, गुलाबजल आणि हळद मिश्रित उंबरठा पूजन नक्की होईल. दर पौर्णिमेला करा. दुसऱ्या दिवशी उंबरठा साफ करायचा आणि आपण जसं उंबरठा पूजन करतो तसं करायचं. फक्त हे पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला करायचं आहे. नक्की करा, उद्यापासून सुरू करा, कारण ही होळीची पौर्णिमा आहे. म्हणून तुम्ही नक्की करा, लाभ होतो, लक्ष्मी घरात नांदते. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.